नमस्कार मित्रांनो, मी अमोल. कोड बाराखडीच्या सी शार्प फंडामेंटलच्या फ्री कोर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपले पूर्ण झाले आहेत पाचशे सबस्क्रायबर. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आपण आतापर्यंत एपिसोड फाईव्ह पर्यंत कंप्लीट करत आणलेला आहे. आता एपिसोड सिक्स, त्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत वर्किंग विथ स्ट्रिंग. तर चला बघूयात आजच्या एपिसोडमध्ये आपण काय बघणार आहोत. ओके, तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण शिकणार आहोत स्ट्रिंग म्हणजे काय, स्ट्रिंगवर काम कसं करायचं, म्हणजे त्याचे मेथड्स आणि प्रॉपर्टीज आहेत त्या कशा यूज करायच्या, then escape characters आणि व्हर्बेटिम स्ट्रिंग काय असतं ते पण बघणार आहोत. नंतर स्ट्रिंग कम्पॅरिझन कसं करायचं, इक्वल्स टू ऑपरेटर आणि इक्वल्स मेथड यूज कशा करायच्या, then parsing कसं करायचं, म्हणजे स्ट्रिंगला दुसऱ्या टाईपमध्ये कन्वर्ट कसं करायचं. तर नेहमीप्रमाणेच आता आपण सध्या प्रॅक्टिकल सेशन एंडला करतो, त्याच्या आधी आपण थोडंसं थेरॉटिकल पार्ट बघूया. तर मित्रांनो, सुरुवातीला समजून घ्या स्ट्रिंग म्हणजे काय असतं. तर स्ट्रिंग म्हणजे टेक्स्ट साठवण्यासाठी वापरला जाणारा डेटा टाईप, हे महत्वाचं लक्षात ठेवा. स्ट्रिंग ही कॅरेक्टर्सचं कलेक्शन असतं आणि ते नेहमी डबल कोट्समध्ये लिहिलं जातं. ओके, आता जर तुम्हाला स्ट्रिंग डिफाईन करायचं असेल तर कोणता कीवर्ड यूज होतो? स्ट्रिंग कीवर्ड हा यूज होतो, हे लक्षात ठेवा. आपण व्हॅर कीवर्ड यूज करून सुद्धा करू शकतो. ओके, ते आपण बघितलंच आहे. नंतर त्याची व्हॅल्यू डबल कोट्समध्ये लिहावे लागते. व्हॅर वापरून आपण स्ट्रिंग डिफाईन करू करू शकतो, राईट. जर रिकामी स्ट्रिंग हवी असेल तर आपण कशी करणार, एकतर डबल कोट्स किंवा string dot empty use करू शकतो. काही basic methods to lower, to upper, अजून महत्वाच्या काही मेथड्स आहेत त्या आपण प्रॅक्टिकल सेशनमध्ये इन डिटेल बघणारच आहोत. तर तुम्हाला स्ट्रिंग म्हणजे काय कळालं? स्ट्रिंग म्हणजे कॅरेक्टरचं कलेक्शन, ओके, किंवा टेक्स्ट वापरण्यासाठी वापरला जाणारा डेटा. तर मित्रांनो, आता वर्किंग विथ स्ट्रिंग, म्हणजे सी शार्पमध्ये स्ट्रिंग हा खूप महत्वाचा टाईप आहे आणि त्यात अनेक मेंबर्स आणि प्रॉपर्टीज आणि मेथड्स आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. आता काही प्रॉपर्टीज इथे मी शो केलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. लेंथ, जर तुम्हाला एखाद्या स्ट्रिंगची लांबी मोजायची, लांबी म्हणजे काय, ती आपलं सेंटीमीटर मधली नाही आहे, म्हणजे सपोज आता वर्किंग हा शब्द आहे तर याची लेंथ किती होणार, one two three four five six seven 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 characters आहे. ओके, म्हणजे त्या स्ट्रिंगमध्ये किती कॅरेक्टर आहेत ते जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही लेंथ ही प्रॉपर्टी यूज करू शकता. Then to low upper आणि टू लोअर मेथड आहे की आता सपोज आपला वर्किंग हा वर्ड लोअर केसमध्ये जर मला हवा असेल तर मी string dot to lower use करणार, आणि जर मला अपर केसमध्ये हवा असेल तर टू String dot to upper method use करणार. ओके, सपोज मला स्ट्रिंगमध्ये एखादा शब्द आहे की नाही ते जर चेक करायचं असेल तर मी कोणता मेथड यूज करणार? कंटेन्स मेथड यूज करणार. ओके, हे लक्षात ठेवा, जेव्हा आपण प्रॅक्टिकल बघणार आहोत तेव्हा मी हे यूज करून दाखवणार आहोत. जेव्हा एखाद्या सपोज मला वर्किंग मधलं ओ रिप्लेस करायचं आहे विथ ए, तेव्हा मी रिप्लेस हे कीवर्ड यूज करणार. ओके, त्याच्यानंतर मला सपोज वर्किंग मधलं सपोज किंगच हवं आहे. ओके, वर्किंग मधलं मला सपोज हा किंगच वर्ड हवा आहे, तर मी सबस्ट्रिंग तेव्हा यूज करणार आहे. कसं यूज करायचं ते मी तुम्हाला प्रॅक्टिकल सेशनमध्ये दाखवणार आहे. सपोज मला वर्किंग आणि विथ हे दोन शब्द कॉन्कॅट करायचे आहे, म्हणजे दोन शब्द एकत्र जोडायचे असेल तर आपण प्लस किंवा स्ट्रिंग डॉट कॉन्कॅट यूज करू शकतो. आता स्ट्रिंग डॉट फॉर्मॅट आणि स्ट्रिंग इंटरपोलेशन, म्हणजे जर तुम्हाला स्ट्रिंग एखादी मोठी स्ट्रिंग आहे किंवा तुमची क्वेरी आहे, कोणता तुमचा फाईलचा पाथ आहे, तर तुम्हाला तो प्रॉपर रिडेबल फॉर्मॅटमध्ये जर लिहायचं असेल तर आपण स्ट्रिंग फॉर्मॅट किंवा स्ट्रिंग इंटरपोलेशन यूज करू शकतो. ते कसं करायचं आपण प्रॅक्टिकल सेशनमध्ये बघणारच आहोत. ओके, तर नंतर येतं escape characters and verbatim verbatim string काय असतं. ओके, आता स्ट्रिंगमध्ये कधी कधी आपल्याला काय करावं लागतं, स्पेशल कॅरेक्टर टाकावं लागतं, जसं की नवीन लाईन स्लॅश एन, नंतर टॅब द्यावा लागतो स्लॅश टी, किंवा आपल्याला डबल कोट्स दाखवायचे असते स्ट्रिंगमध्ये, किंवा आपल्याला बॅकस्लॅश पण दाखवायचं असेल तर हे आपण सी शार्पमध्ये कसं करू शकतो, त्याच्यासाठी आपण काय एक्सकेप कॅरेक्टर किंवा व्हर्बिटम स्ट्रिंग वापरू शकतो. जर आपल्याला डबल स्लॅश टाकावं लागत असेल तर वाचायला अवघड होतं. म्हणजे आता सपोज एखादा फाईल पाहते आणि त्यामध्ये कंटिन्युअसली डबल स्लॅश जर टाकायचं असेल तर आपल्याला वाचायला अवघड जाऊ शकतो. तेव्हा आपण काय करू शकतो, at the rate keyword use करून काय करू शकतो, व्हर्बिटम स्ट्रिंग लिहिलं की आपल्याला एक्सकेप कॅरेक्टर काय होतात, इग्नोर होतात. हे झाले एक्सकेप कॅरेक्टर. ओके, हे काय एक्सकेप कॅरेक्टर, ते इग्नोर होतात आणि स्ट्रिंग वाचायला सोपं जातं. इथे तुम्हाला थेरॉटिकल करूनच दाखवणार आहे. तर आता येतं मित्रांनो दोन स्ट्रिंग आपल्याला कम्पेअर करायचे. ओके, तर स्ट्रिंग आपण कशा कम्पेअर करू शकतो, तर त्याच्यासाठी दोन मेथड आहेत. एक तर आपण equal equals to operator use करू शकतो किंवा स्ट्रिंग स्ट्रिंगचे एक मेथड आहे इक्वल्स, ते यूज करू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की सी शार्प हे बाय डिफॉल्ट केस सेन्सिटिव्ह आहे. सपोज मी अमोल आणि अमोल हे त्या सी शार्प कोडमध्ये हे वेगळे मानले जातात. ओके, सो केस इग्नोर करायचं असेल तर तुम्ही टो लो टू लोअर किंवा टू अप्पर यूज करू शकता. म्हणजे अमोलला तुम्ही कॅपिटलमध्ये एका स्ट्रिंगमध्ये स्टोअर करू शकता युजिंग टू अपर. ओके, मग तुम्ही ते कम्पेअर करू शकता. ओके, त्याच्यानंतर येतं मित्रांनो पार्सिंग स्ट्रिंग. पार्सिंग स्ट्रिंग म्हणजे काय? पार्सिंग म्हणजे काय, एका डेटा टाईपमधून दुसऱ्या डेटा टाईपमध्ये हे करणे, कन्वर्ट कन्वर्ट करणे. ओके, आता सपोज आपण कन्सोलवरती जे काही युजर इनपुट देत असतो ते इनपुट सर्व स्ट्रिंग फॉर्मॅटमध्ये असतं. आणि जर सपोज आपल्याला आता एखादा आपला कन्सोल ऍप्लिकेशन लिहिलं ज्यामध्ये आपल्याला मॅथमॅटिकल ऑपरेशन करायचे, म्हणजे दोन संख्यांची बेरीज करायची वगैरे वगैरे, तर आपल्याला त्या स्ट्रिंग काय करावं लागतं, कन्वर्ट करावं लागतं, म्हणजे ते युजरचे इनपुट कन्वर्ट करावं लागतं. तर तेव्हा आपण काय यूज करू शकतो, पार्स किंवा ट्राय पार्स यूज करू शकतो किंवा convert dot to I N T वगैरे हे पण यूज करू शकतो. बट स्ट्रिंगला जर कन्वर्ट करायचं असं स्पेसिफिकली आपल्या प्रोग्राममध्ये तर पार्स किंवा ट्राय पार्स आपण यूज करू शकतो. ओके, तर मित्रांनो आता आपण थेरॉटिकल पार्ट बघितला, त्यामध्ये स्ट्रिंग म्हणजे काय असतं, परत स्ट्रिंगच्या वेगवेगळ्या मेथड्स काय असतात, परत एस्केप कॅरेक्टर्स काय असतात, ॲट the rate use करून आपल्या एस्केप कॅरेक्टर कसे इग्नोर करायचे वगैरे, ते थेरॉटिकल पार्टमध्ये बघितलं. आता तेच आपण थोडंसं प्रॅक्टिकल सेशनमध्ये बघूया. त्यासाठी चला आपण प्रॅक्टिकल सेशन स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता आपण प्रॅक्टिकल सेशन स्टार्ट करूयात. मी तुम्हाला सांगितलं की आता एखादी स्ट्रिंग जर डिक्लेअर करायची तुम्हाला, राईट, तर तुम्हाला कोणता कीवर्ड यूज करायचा, स्ट्रिंग यूज करायचं. सपोज मी आता काय करतो, first name, my first name is Amol. Okay, then string last name suppose Gire. ही माझी काय झाली, दुसरी स्ट्रिंग झाली. आणि सपोज मी हे दोन्ही काय केलं, प्रिंट केलं, फर्स्ट नेम आणि लास्ट नेम. ओके, आता जर मी हे रन केलं, ओके, आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की मी दोन स्ट्रिंग डिफाईन केलेले आहेत, first name and last name, आणि त्या दोन्ही कन्सोलवरती प्रिंट केलं. आता मी इथे काय केलंय, फर्स्ट नेम प्रिंट केलं, फर्स्ट नेम कॉन्कॅट केलंय प्लस साईननी विथ स्पेस. ओके, आणि नंतर इथं परत प्लस साईन कॉन्कॅट केलंय लास्ट नेम. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता अमोल, त्याच्यानंतर काय आलाय, स्पेस आलाय आणि त्याच्यानंतर गिरे, राईट. सो हे झालं आपला स्ट्रिंग, म्हणजे स्ट्रिंग कसं डिक्लेअर करायचं ते तुम्हाला इथे समजलंच असेल, राईट. परत तुम्हाला परत तुम्हाला मी काय सांगितलं होतं, सपोज तुम्हाला एम्प्टी स्ट्रिंग डिफाईन करायची, तर मी काय करणार, स्ट्रिंग इथे लिहितो एम्प्टी एम्प्टी स्ट्रिंग. आता तुम्ही दोन पद्धतीने करू शकता, एक तर डबल कोट्स, एक तुमची एम्प्टी स्ट्रिंग झाली, स्ट्रिंग परत एम्प्टी, त्याला वन देऊ. आणि आता जर तुम्ही ह्या दोन्ही जर प्रिंट करण्याचा प्रयत्न केला कन्सोलवरती. हा कोड कमेंट करतो मी सध्या. तर आता तुम्ही जर कोड रन केला आणि तुम्ही बघू शकता आपल्या कन्सोलवरती काय प्रिंट होईल, तर काय काहीच प्रिंट नाही झालं. ओके, एम्प्टी स्ट्रिंग प्रिंट झालं, राईट. सो तुम्हाला एम्प्टी स्ट्रिंग समजलंच असेल. ओके, तर मित्रांनो आता आपण स्ट्रिंग सोबत वर्किंग कसं करायचं ते बघणार आहोत. आता एक माझी स्ट्रिंग आहे, स्ट्रिंग व्हेरिएबल घेतला माय माय स्ट्रिंग, आणि याच्यामध्ये काय घेतलं, हॅलो वर्ल्ड घेतलं. सपोज आता मी कन्सोल डॉट राईट लाईन हे माय स्ट्रिंग मी प्रिंट केली. ओके, आता मला काय करायचं आहे, माझ्या कन्सोल कन्सोलवरती आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला लेंथ परत टू लोअर टू अप्पर वगैरे ह्या गोष्टी आपण करू शकतो. तर आता मी काय करतो, सुरुवातीलाच तुम्हाला माय स्ट्रिंगचे वेगवेगळ्या मेथड्स दाखवतो. आता माय स्ट्रिंग डॉट जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला इथे काय दिसणार, वेगवेगळ्या मेथड्स वगैरे दिसणार, राईट. सो हा हे झालं प्रॉपर्टीज. आता जर तुम्ही इथे हे केलं, क्लिक केलं ह्या बटनवरती, तर तुम्हाला फक्त प्रॉपर्टीज दिसतील. इथे जर क्लिक केलं तर तुम्हाला काय दिसतील, मेथड्स दिसतील. आणि जर इथे तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला काय वेगवेगळ्या एक्सटेन्शन मेथड्स दिसतील, ज्या की आपण यूज करू शकतो. पण आता आपण सुरुवातीला काही प्रॉपर्टी आहेत त्या बघूयात. ओके, प्रॉपर्टीज लेंथ. आता लेंथ लेंथ म्हणजे काय, आपण इथे काय करू शकतो, लेंथ म्हणजे त्या स्ट्रिंगची लेंथ किती आहे ते हे करू शकतो, प्रिंट करू शकतो किंवा चेक करू शकतो. ओके, आता सपोज त्याच्यानंतर काय येतं मित्रांनो, आता मी काय सांगितलं होतं की तुम्ही टू लोअर आणि टू अप्पर यूज करू शकता. आता suppose me console dot my string, आता मी याला काय करतो अप्पर केसमध्ये, म्हणजे अप्पर केस अल्फाबेटिकली मला अप्पर केसमध्ये त्याला प्रिंट करायचं, तर मी काय करणार, to upper he method use करणार. Okay, to upper method असल्यामुळे ब्रॅकेट द्यावं लागेल. म्हणजे मी हे झालं अप्पर केस. सेम आता मला काय करायचं आहे, कन्सोल डॉट राईट लाईन, हे झालं लोअर केस, राईट. आता मला काय करायचं आहे, कन्सोल डॉट राईट लाईन. आता मला सपोज माय जी स्ट्रिंग आहे त्या स्ट्रिंगमध्ये चेक करायचं आहे हॅलो हा वर्ड आहे की नाही, तर माय स्ट्रिंग डॉट कंटेन्स, आणि काय कंटेन्स चेक करायचं आहे मला, हॅलो. ओके, आणि याचा रिटर्न टाईप ट्रू किंवा फॉल्स. जर असेल तर ट्रू रिटर्न करणार, नसेल तर फॉल्स रिटर्न करणार. नंतर मला काय करायचंय, सपोज मला मी जे काही दोन डॉट दिले ते रिप्लेस करायचे कोणत्या तरी एका कॅरेक्टरने. So console dot write line मी काय करतो, माय स्ट्रिंग डॉट रिप्लेस करणार. मी काय रिप्लेस करायचं आहे मला, त्याचा पहिला पॅरामीटर काय आहे, तर ओल्ड कॅरेक्टर. माझं ओल्ड कॅरेक्टर काय आहे, कॅरेक्टर. कॅरेक्टर आपण सिंगल कोटमध्ये देतो हे लक्षात ठेवा. कॅरेक्टर कॉमा दुसरं कॅरेक्टर मी सपोज मला डॉटला मी रिप्लेस करतो, कोणत्या कॅरेक्टरनी रिप्लेस करूयात, एक्सक्लेमेटरी मार्क्सनी रिप्लेस करूया. ओके, तर मी तुम्हाला कोड रन केल्यानंतर दाखवेल. सो नंतर सपोज मला कन्सोल डॉट नंतर मला माय स्ट्रिंगमध्ये सबस्ट्रिंग म्हणजे मला फक्त आणि फक्त वर्ड किंवा हॅलो हा शब्दच मला काय करायचा, प्रिंट करायचा. सो मी काय करणार, सबस्ट्रिंग. आता याच्यात तुम्हाला काय द्यावं लागतं, स्टार्ट इंडेक्स आणि एंड इंडेक्स. मग स्टार्ट इंडेक्स माझा काय होणार, झिरो कॉमा. आता त्याची लेंथ किती आहे हॅलोची, जर तुम्ही चेक केलं तर हॅलो झिरो वन. तर तुम्ही जर लेंथ बघायची असेल तर तुम्ही इथे बघू शकता zero one two three four. So मला इथं किती घेणार, फोर येणार. माझी लेंथ इथे किती येणार, फोर येणार. ओके, नंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्ही काय होणार, एक तुमची सबस्ट्रिंग माय स्ट्रिंग मधली सबस्ट्रिंग रिटर्न होणार, त्यामध्ये फक्त हॅलो हा शब्द असेल. ओके, आता आधी हा एवढा कोड जो आहे तो आपण रन करून बघूया. मी परत तुम्हाला कोड रन झाल्यानंतर एक्सप्लेन करतो. ओके, तर मित्रांनो आता तुम्ही इथे बघू शकता माझी पहिली स्ट्रिंग काय, my string hello world, right. So सुरुवातीला मी काय केलं, ती प्रिंट केली हॅलो, इथे हॅलो वर्ल्ड आली. त्याची लेंथ सोळा आहे. ओके, सोळा कशी, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि हा एक स्पेस. ओके, ते झाले सोळा लेंथ. त्याच्यानंतर मी काय केलं, हॅलो वर्ल्डला टू अप्पर म्हणजे अप्पर केसमध्ये प्रिंट केलं, तर तुम्ही इथं बघू शकता हॅलो वर्ल्ड अप्पर केसमध्ये प्रिंट झालं. त्याच्यानंतर लोअर केसमध्ये लोअर केसमध्ये प्रिंट झालं. त्याच्यानंतर मी कंटेंट चेक केला, यस हॅलो कंटेंट करतं म्हणून त्याचं काय झालं, ट्रू. सपोज इथं मी हॅलो वन केलं असतं तर मला फॉल्स रिटर्न झालं असतं, राईट. त्याच्यानंतर येतं रिप्लेस. मी काय केलं, रिप्लेस हे जे काय डॉट्स आहेत तुम्ही इथे बघू शकता, एक्सक्लेमेटरी मार्क्स मी काय रिप्लेस केले होते, तर तुम्ही इथे बघू शकता सगळे डॉट रिप्लेस झाले. त्याच्यानंतर मी काय केलं, सबस्ट्रिंग घेतला हॅलो. आता मी झिरो टू फोर केलं, मला झिरो टू फोर नाही, झिरो टू फाईव्ह करावं लागेल. ओके, कारण की सुरुवात त्याची वन पासून होते, one two three four five. So इथं फाईव्ह करावं लागेल, राईट. तर तुम्ही बघू शकता सबस्ट्रिंग. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की आपण वेगवेगळे जे काही मेथड्स आणि प्रॉपर्टीज यूज करून काय केलं, स्ट्रिंग वरती ऑपरेशन्स केले, स्ट्रिंग चेक केलं. ओके, तर मित्रांनो आता तुम्ही इथे बघू शकता मी स्ट्रिंग कॉन्कॅटेनेशन वगैरे कसं करायचं त्याचा कोड लिहिलाय. सपोज आता मला स्ट्रिंग दोन स्ट्रिंग कॉन्कॅट करायचे, माझ्याकडे किती स्ट्रिंग आहेत, दोन स्ट्रिंग आहे, एक फर्स्ट नेम आणि दुसरी आहे लास्ट नेम. मला काय करायचं, एक फुल नेम एक व्हेरिएबल घेतला, तर मला कॉन्कॅट करायचं फर्स्ट नेम आणि लास्ट नेम. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मला जर दोन स्ट्रिंग जर कॉन्कॅट करायचे असतील तर मी एकतर प्लस साईन यूज करू शकतो किंवा एक कॉन्कॅट मेथड यूज करू शकतो. तर सुरुवातीला इथं प्लस साईन यूज केलाय, फर्स्ट नेम प्लस याच्यामध्ये स्पेस दिलाय, प्लस आणि लास्ट नेम, राईट. दुसरं कॉन्कॅट मेथड यूज करून त्यामध्ये मी दोन पॅरामीटर पास केले. त्याच्यानंतर स्ट्रिंग इंटरपोलेशन. स्ट्रिंग इंटरपोलेशन म्हणजे काय असतं, सपोज माझी स्ट्रिंग आहे माय नेम is, तर आता मी प्लस वगैरे साईन इथे यूज नाही केला, तर इथे काय केलं, फर्स्ट नेम ब्रॅकेटमध्ये आणि लास्ट नेम दिलं. तर हे पण तुम्हाला काय करणार, my name is Amol Gire print करून देणार. ओके, तर मित्रांनो हा आता कोड रन करून बघूयात. मी इथे इथे काय केलंय, तिन्ही व्हेरिएबल्स प्रिंट केलेत, तर तुम्ही इथे चेक करू शकता. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथे चेक करू शकता फुल नेम मध्ये काय आलं, अमोल गिरे आलं. एम्प्लॉय आयडी मध्ये अमोल, इथे स्पेस नाही आला because मी इथे कॉन्कॅट करताना डिरेक्टली दोन स्ट्रिंग कॉन्कॅट केलाय. तर मला जर स्पेस द्यायचा असेल तर मला इथं परत स्पेस मध्ये ऍड करावं लागेल. ओके, आणि introduction my name is Amol Gire, तर तुम्ही इथे बघू शकता माय नेम is पहिलं इथे आणि दुसरं लास्ट. ओके, आता हे जे काही स्ट्रिंग इंटरपोलेशन आहे हे खूप महत्वाचं का, जेव्हा तुम्ही म्हणजे एंटरप्राइज लेवलचं ऍप्लिकेशन बनवत असता तेव्हा तुम्ही असं प्लस किंवा कॉन्कॅट जास्त यूज नाही करू शकत. तुमचे भरपूर व्हेरिएबल असू शकतात. तुम्हाला जर लॉगिंग म्हणजे फाईलमध्ये काही लॉग्स वगैरे जर मेंटेन करायचे असतील तर तुमच्याकडे मल्टिपल व्हेरिएबल असू शकतात, तेव्हा तुम्ही डिरेक्टली असं स्ट्रिंग इंटरपोलेशन यूज करू शकता, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, तर मित्रांनो आपण थेरॉटिकल पार्टमध्ये बघितलं होतं की एक्सकेप कॅरेक्टर्स आणि व्हर्बेटिम स्ट्रिंग्स कसं यूज करायचं. तर आता सपोज माझ्याकडे एक फाईल पाथ आहे, फाईल पाथ वन. ओके, आता मला फाईल पाथ घ्यायचा तर C colon double okay double slash माझी directory test slash test one slash आणि त्यामध्ये एक आहे टेस्ट फाईल dot T X T. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी एक हा फाईल फाईल पाथ यूज केला, म्हणजे सॉरी, फाईल पाथ डिक्लेअर केला. मी दुसरा एक फाईल पाथ डिक्लेअर करतो सेम पाथने. ओके, सपोज मी याला इथे कॉपी पेस्ट करतो आणि मी आता इथं व्हर्बेटियम स्ट्रिंग यूज करतो. ॲट the rate टाकला तर मी याच्यातले हे काय डबल स्लॅश आहेत ते मी काय करू शकतो? रिमूव्ह करू शकतो, राईट? हे तुम्हाला अगदी परत रिडेबल फॉर्मॅटमध्ये तुम्ही ते म्हणजे तुम्हाला अजून रिडेबल फॉर्मॅटमध्ये ते स्ट्रिंग तुम्हाला मिळू शकते. ओके, आता हा फाईल पाथ छोटा असल्यामुळे इथे आपल्याला जास्त काही वाटत नाही, बट जसं जर फाईल पाथ मोठा असेल आणि त्यामध्ये डबल स्लॅश जर जास्त झाले तर रिडेबल फॉर्मॅटमध्ये नसतं. सो सो आपल्याला रिडेबल फॉर्मॅटमध्ये जर करायचं असेल तर आपण काय यूज करणार? व्हर्बेटियम स्ट्रिंग यूज करणार. ओके, तर तुम्हाला समजलं कसं करायचं. आता एक्सकेप कॅरेक्टर आहे. सपोज मला काय करायचं आहे, एक स्ट्रिंग घेतली, टेस्ट स्ट्रिंग, आणि तुम्हाला सपोज काय करायचं, डबल, आता आपण स्ट्रिंग डिफाईन करतानाच काय करतो? डबल कोट यूज करतो. मला we are happy, okay, we are happy का मला प्रिंट करायचं, बट मला काय करायचं आहे, हॅपी जे आहे हे डबल कोट्स मध्ये द्यायचं. तर मग मी इथं काय करणार, बॅकस्लॅश देणार. ओके, तर आता जर तुम्ही कन्सोलवरती प्रिंट केलं, कन्सोल डॉट राईट लाईन, आणि जर इथं मी टेस्ट स्ट्रिंग जर प्रिंट केलं तर तुम्ही बघू शकता की हे हॅपी हे डबल कोट्समध्ये प्रिंट झालेलं असेल. ओके, तर बघ इथं बघू शकता ही टेस्ट स्ट्रिंग आहे माझी. हॅपी मला डबल कोट्समध्ये प्रिंट करायचं होतं तर मी इथं डबल कोट्स मी देऊ शकलो, पण मला काय यूज करावं लागलं, एक्सकेप कॅरेक्टर, आणि ॲट the rate हे काय झालं, व्हर्बेटियम झालं. ओके, सो एक्सकेप कॅरेक्टर आणि व्हर्बिटी व्हर्बेटियम स्ट्रिंग कसं यूज करायचं ते तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो नंतर येतं स्ट्रिंग इक्वॅलिटी. तर एक मी स्ट्रिंग घेतो, string name one equals to इथे घेतो सपोज अमोल, आणि नेम टू घेतो अमोल. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की सी शार्प आहे केस सेन्सिटिव्ह. ओके, तर आपण आता दोन स्ट्रिंग कम्पेअर करू. तर मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की आपण एक इक्वल इक्वल ऑपरेटर आणि स्ट्रिंग डॉट इक्वल्स हे यूज करू शकतो. सो इथे आपण प्रिंट करूयात name one equals equals name two. इथे फक्त ट्रू किंवा फॉल्स व्हॅल्यू प्रिंट होणार. Console dot write line name one string dot equals, याच्यामध्ये नेम वन आणि नेम टू दिला. याचा डेटा टाईप रिटर्न टाईप काय? बुलियन. सो जर मी प्रिंट केलं, जर हे रन केलं तर तुम्ही बघू शकता फॉल्स व्हॅल्यू. कारण काय? सी शार्प हे केस सेन्सिटिव्ह. सपोज मी जर एक केलं name dot to lower to lower, okay, आणि मी जर रन केलं तर इथे तुम्ही काय बघ बघू शकता, इथे व्हॅल्यू काय आली? ट्रू. Because मी काय केलंय, त्याला स्मॉल केसमध्ये स्मॉल केसमध्ये केलं using to lower. Okay, so हे झालं स्ट्रिंग इक्वॅलिटी. ओके, तर तुम्हाला स्ट्रिंग इक्वॅलिटी काय असतं ते समजलं. Double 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 equals to operator कसा यूज करायचा आणि स्ट्रिंग डॉट इक्वल्स कसं यूज करायचं ते तुम्हाला समजलंच असेल. ओके मित्रांनो, त्याच्यानंतर येतं पार्सिंग स्ट्रिंग. सपोज माझी स्ट्रिंग आहे स्ट्रिंग आणि इथं आपण देऊ सॅलरी इक्वल्स टू, सपोज इथं मी पाच हजार हे करतो. ओके, आता सपोज माझ्याकडे एक इंटिजर व्हेरिएबल आहे फिक्स सॅलरी, आम्ही एक डिक्लेअर केला. आता मला काय करायचं, ही जी काही स्ट्रिंग व्हॅल्यू आहे ही मला काय करायची, पार्स करायची फिक्स सॅलरीमध्ये. तर मी काय करणार, तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आपल्याला ट्राय पार्स हे यूज करावं लागेल. सपोज मी एक व्हेरिएबल घेतला बुलियन व्हेरिएबल आणि त्याचं एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केला सक्सेस म्हणून, आणि मी काय करतो त्याला इंटिजरमध्ये कन्वर्ट करायचं ट्राय पार्स. इथे तुम्ही बघू शकता ट्राय पार्स, आणि याच्यामध्ये मी काय करणार, फिक्स सॅलरी आउट करणार. ओके, जर if success success असेल तर मी काय करणार, कन्सोल डॉट राईट लाईन करणार आणि काय करणार, फिक्स सॅलरी is, आणि फिक्स सॅलरी मी काय करणार, प्रिंट करणार, not salary, fix salary me print करणार. एल्स जर माझं पार्सिंग जर फेल झालं तर मी कन्सोल डॉट फेल म्हणून प्रिंट करणार. आता जर मी कोड रन केला तर तुम्ही बघू शकता. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता फिक्स सॅलरी फाईव्ह थाउजंड असं प्रिंट झालं. तर आधी कोड समजून घ्या. आता मी एक आधी काय केलं होतं, स्ट्रिंग व्हेरिएबल घेतला होता सॅलरी, त्यामध्ये पाच हजार ही व्हॅल्यू टाकली होती, राईट. सो मी आता हा जो व्हेरिएबल आहे मी डिक्लेअर केला होता because try पार्सला आपल्याला एक पॅरामीटर आउट पॅरामीटर द्यावा लागतो. ओके, म्हणजे एक आपलं असतं सॅलरी, म्हणजे एक आपली स्ट्रिंग व्हॅल्यू आणि जी पार्स होऊन येणारी व्हॅल्यू आहे तो असतो आपला आउट पॅरामीटर. ओके, आणि हा रिटर्न काय करतो, ट्रू किंवा फॉल्स. ओके, जर आता सपोज सपोज मी इथे व्हॅल्यू दिली फाईव्ह थाउजंड टेस्ट आणि जरी इथे कोड रन केला तर तुम्ही इथे बघू शकता पार्सिंग फेल, because याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे जे काही सॅलरी स्ट्रिंग आहे त्याच्यामध्ये मी काय केलंय, टेस्ट हा वर्ड सुद्धा ऍड केलाय. सो त्याच्यामुळे ते काय झालं, पार्सिंग झालं नाही, त्यामुळे काय झालं, तर त्यांनी रिटर्न काय केलं, फॉल्स केलं, म्हणून प्रिंट काय झालं, पार्सिंग फेल. ओके, तर तुम्हाला समजलं असेल पार्सिंग कसं करायचं. आता सपोज एखादे माझे स्ट्रिंग व्हेरिएबल आहे, त्याच्यामध्ये डेट मी घेतली आहे, डेट काय घेतली आहे, suppose zero one slash zero one दोन हजार पंचवीस. परत त्याला मी काय करू शकतो, हे करू शकतो, कन्वर्ट करू शकतो. सो मी काय करणार, एक डेट व्हेरिएबल घेतो, date time for date time, कारण की मला आउट पॅरामीटर लागणार आहे, राईट. सो परत सक्सेस यूज करू शकतो, success equals to I N T, sorry I N T नाही, आता मला हे कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे, डेट टाईममध्ये. मी सो काय करणार, date time capital T capital D dot try parse, आणि मी काय करणार, डेट आणि त्यामध्ये आउट पॅरामीटर देणार डेट टाइम. ओके, परत काय करतो, if success, तर माझे काही कन्सोल डॉट प्रिंट नाही, डेट प्रिंट करणार, एल्स पार्टला काय प्रिंट करणार, कन्सोल डॉट फेल. ओके, आता जर तुम्ही कोड रन केला तुम्ही इथे बघू शकता काय झालं, माझी व्हॅल्यू पार्स झाली, स्ट्रिंग व्हॅल्यू काय झाली, पार्स झाली. ओके, सो तुम्हाला स्ट्रिंग कशी पार्स करायची वगैरे वेगवेगळ्या डेटा टाईपमध्ये ते तुम्हाला समजलंच असेल. जर याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. ओके, तर मित्रांनो आपण ह्या एपिसोडमध्ये बघितलं की स्ट्रिंगवरती ऑपरेशन्स कसे करायचे, स्ट्रिंग म्हणजे काय असतं. तर हा एपिसोड जर तुम्हाला समजला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुमचं मनापासून धन्यवाद पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल. असा सपोर्ट तुमचा असू द्या. Thank you. तर चला भेटूयात आपण पुढच्या एपिसोड सेवन मध्ये. Thank you.